होळी म्हणजे रंगाचा उत्सव. मात्र यंदा amravatiतील अंध विद्यालयात दिव्यांग विद्यार्थ्यांनी हा सण अधिकच साजरा बनवला आहे. पर्यावरणपूरक रंगोत्सव साजरा करीत त्यांनी पाण्याच्या जपून वापराचा महत्त्वपूर्ण संदेश दिला आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
amravatiतील अंध विद्यालयात दिव्यांग विद्यार्थ्यांनी धुलिवंदनाचा जल्लोष केला. मात्र ही होळी होती पर्यावरणपूरक.
In the mix.
कोरड्या रंगाची उधळण करत त्यांनी जलसंकटाबाबत जागरूकतेचा संदेश दिला.
NS Abhishek.
पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांनीही या उत्सवात सहभाग घेतला.
दिव्यांग विद्यार्थ्यांचा हा अनोखा उत्सव समाजासाठी एक सकारात्मक संदेश देतो. रंगोत्सवाचा आनंद घ्या, पण पर्यावरणाचे भानही ठेवा. अशा उपक्रमामुळे समाजात परिवर्तन घडते. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.